हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर कशा सर्वजण मस्त आहात ना? तर मस्त असाल अशी आशा करते. तर मी पण मस्त आहे बघा. तर इकडे बघू शकता तुम्ही, मी शिल्लक भाकरी पण करून ठेवलेला, दूध तापते इकडं. तर सकाळचा राडा हा गॅसवरचा, गॅस शेगडीवरचा तुम्हालाही माहिती आहे. तर सकाळ सकाळचा आणि इथे कसं कोपरात धुरळा येतो, खूप भरपूर धुरळा बसतो. त्याच्यामुळे ना आता मग हे सगळं भरून घ्यायचं. आणि मी छान अशी मस्त अशी शेवग्या शेंगाची आमटी केलेली आहे, वांग्याची भाजी आणि पातळ छान अशा बाजरीच्या भाकरी केलेल्या आहेत आणि भात वगैरे एवढं असतं आमचं सकाळचं जेवणाचं नियोजन फडातलं. तर तुम्हाला कसं वाटलं हे नियोजन मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भरपूर भाकरी लागतात बा बरं का, फडात न्यायलासुद्धा वीस पंचवीस मला सकाळच्या दोन टायमाच्या भाकरी घेऊन जाते मी. आणि घरात मी थोड्याशा शिल्लकच करून ठेवलेल्या. बाबासुद्धा म्हटलेले मला शिल्लक भाकरी असू देत जा, काहीच होत नाही, कारण आमच्या इकडे भाकरी खूप पातळ केल्या जातात, त्याच्यामुळे ना काहीच मग हे होत नाही ना, म्हणून बाबा म्हटलेले मला राहू देत जा. तर मी फडात आलेले जेवण वगैरे बांधून घेऊन मला अण्णा आलता घेऊन जायला. मग अण्णा आला, आम्ही जेवण वगैरे केलो. तर तिकडं आलेला कुल्फीवाला. तर भरपूर ऊन पडलं होतं, मस्त उन्हात कुल्फी खायला तर मस्त वाटतं. आणि अण्णांना आम्हा सर्वांना कुल कुल्फी आणून देऊन गेलता. मग सगळेजण कुल्फी खात बसलो होतो आणि आम्ही ना एकत्र तोडत होतो. दाजी त्यांच्या फडात होतो, दाजी त्यांची पण बघा तिकडं तोडताय सगळेजण आणि इकडं आम्ही तोडत होतो. आमचे तर काय फक्त तिघंजणच आहेत आणि आमची स्वतःची अंगत आहे, त्याच्यामुळे आमचे एका कोपऱ्याला आपल्या तीन पाती धरून तोडत होते एक पाट आपला. तर इथे हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. त्याच्यानंतर काय झालं माहिती आहे का, आधी मंगळवारी बुधवारी आरती डिलिव्हरी झाली, त्याचे पेढे वाटत होता अण्णा आणि तिला झाला मुलगा. आणि तो खूप खुश झाला. लगेच जेव्हा कळलं मुलगा झाला म्हटलं ना, त्याने जाऊन आधी न जेवता गावातून पेढे आणले आणि सर्वांना वाटले बरं का. आणि खरं तर मी आत्ती होऊनसुद्धा मला सर्वात आधी दिला नाही, सर्वांना दिल्यानंतर मग त्याने मला लास्टला पेढा दिला. आणि हो ही होती त्याला मुलगा झाला म्हणून मामाने त्याच्याकडून घेतली पार्टी. तर इकडे आम्ही सगळेजण असे मालिका, हे हा दररोजचा आमचा प्रोग्राम आहे, मालिका लावायची आणि बसायचं बघत आपलं. आणि भाकरी वगैरे सगळ्या होत्या आम म्हणजे सकाळच्याच फडातल्या उरलेल्या होत्या त्या. आणि माहितीच असेल तुम्हाला मी शिल्लक करून ठेवते. तर आमच्या ह्या चिटुकल्या पिटुकल्याच बघा टकलूचं काय चालले, खोबरं खायचं आणि टाकून द्यायचं, तो व्यवस्थित खातच नाही. आमचा हा लय आगाऊ चिटुकला पिटुकला. आणि हा मोठा तर मग त्याच्यावरचाच आहे. उगाच आपलं लुडबुड लुडबुड करत बसतात. आणि स्वप्नीलला तर भूक लागली होती भरपूर, त्याच्यामुळे त्याने घेतली तेल चटणी तेल चटणी. आणि इकडे आपलं चिकन मस्त शिजते, छान असं वातावरण आहे. आणि हा बघा शिजल्यानंतर आपलं ह्यानं चालू केलं आपलं, तुम्ही खावा नाही तर बसा, मी मात्र खाणार. हे आपलं आमच्या सार्थकचं चालूच असतं.